नमस्कार, मी ऋतुजा कदम. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सर्व महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान पद्धतीने आढावा घ्यायचा, मात्र त्यापूर्वी एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. आज GST काउन्सिलची महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये 35% नवा स्लॅब तयार करण्याचा प्रस्ताव येणार आहे. या स्लॅबमध्ये सिन गुड्स अर्थात दारू, सिगरेट, तंबाखूचा समावेश करण्यात येणार आहे. निनाद झरे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. निनाद, या बैठकीमध्ये 35% नवा स्लॅब तयार करण्याचा प्रस्ताव येणार आहे. हा प्रस्ताव नेमका कसा असेल, तो कसा महत्त्वाचा असेल?
GST काउन्सिलची 55वी बैठक आज दिल्लीमध्ये होतीये. या बैठकीमध्ये विविध प्रकारचे प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा प्रस्ताव हा आहे की आता सध्या जे GSTचे 4 स्लॅब आहेत त्याच्यात आणखीन एक स्लॅब ऍड करावा किंवा अधिक एक स्लॅब असावा असा प्रस्ताव GSTच्या जो मंत्रिगट आहे त्या मंत्रिगटाने तयार करून काउन्सिल समोर मांडलेला आहे. त्यानुसार 35% हा नवा एक स्लॅब असेल. त्याच्यामध्ये जे सिन गुड्स आहेत म्हणजे असेल, सिगरेट असेल, तंबाखू असेल किंवा महागडी घड्याळ किंवा महागडे हिऱ्याचे दागिने, इम्पोर्ट केले जाणारे, तयार इम्पोर्ट केलेले जाणारी जे दागिने आहेत ते, अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या श्रीमंतांकडे असतात, जनरली गरीब जी मध्यमवर्गीय किंवा उच्च मध्यमवर्गीयांकडे जे नसतात आणि अतिश्रीमंतांकडे असतात, अशा वस्तूंवरती 35% कर लावण्यात यावा असा प्रस्ताव आहे. तर तो सिनगुडवरचा नवीन एक स्लॅब तयार होण्याची शक्यता आहे. दुसरं एक अतिशय महत्वाचा जो प्रस्ताव आहे तो आहे इन्शुरन्सवर, म्हणजे विम्यावर जो GST आकारला जातो तो GST पूर्णपणे रद्द करावा किंवा त्याची 18% 5% त्याचा स्लॅब आणावा किंवा 5% स्लॅबमध्ये इन्शुरन्सचा समावेश व्हावा असा सुद्धा प्रस्ताव आहे. या दोन महत्वाच्या प्रस्तावांवरती आज चर्चा होईल. बहुतेक इन्शुरन्स वरचा जो GST आहे तो रद्द केला जाईल असे संकेत मिळत आहेत. त्यामुळे इन्शुरन्स म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी, सामान्य मध्यमवर्गीयांसाठी अतिशय दिलासादायक हा जो प्रस्ताव आहे तो आहे. त्यामुळे 18% तुमच्या हप्त्यात, विम्याचा जो हप्ता आहे तो साधारण 18% कमी होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी उशिरा याविषयीचा निर्णय अपेक्षित आहे GST काउन्सिलच्या बैठकीनंतर.
निश्चित. त्यामुळे या बैठकीमध्ये काय निर्णय होतो आणि या प्रस्तावावर काय अंतिम फैसला होतो हे आपल्याला पाहायचं आहे. निनाद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.